नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कटोरीला परफेक्ट आकार कसा द्यायचा हे पाहणार आहे. तर पहा, मूळ कटोरी जी आहे ती आपण व्यवस्थित काढतो. म्हणजे मी याचा तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आकार कसे द्यायचे जेणेकरून मूळ कटोरीला सुद्धा आकार परफेक्ट यावे हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. कटोरी ब्लाऊजचं जेव्हा कटिंग येतं त्यावेळेस पण काय होतं, काय काय मैत्रिणींचं मूळ कटोरीला आकार छान येतो, पण जेव्हा आपण वाढीव कटोरी काढतो त्यावेळेस आकार बिघडतो, एकतर पसरट होते किंवा उभी होते. तर तसं पहा, म्हणजे हा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपल्याला कटोरीला आकार कसा द्यायचा आहे आणि जास्त बाहेरून सुद्धा गेला नाही पाहिजे, पसरट झाला नाही पाहिजे. जशी मूळ कटोरी आहे तसाच आपला वाढीव कटोरीचा सुद्धा आकार राहिला पाहिजे. यासाठी आपल्याला इथे मी तुम्हाला कटोरीला आकार कसे द्यायचं हे सांगणार आहे, टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर ही छत्तीस साईजची मूळ कटोरी मी काढलेली आहे आणि ही पहा किती आहे, साडेपाच इंच आहे. अशी कटोरी मी साडेपाच इंच घेतलेली आहे. पहा इथे ही आहे साडेपाच इंच, इथून साडेपाच इंच ही आपली कटोरी आहे. तर ही कशी वाढवायची छत्तीस साईजमध्ये, म्हणजे मी छत्तीस साईजची कटोरी सांगितलेली आहे, याचनुसार तुम्ही काय करायचं आहे, प्रत्येक साईजची कटोरी वाढवा. म्हणजे आकार देण्याची मी जी ट्रिक सांगणार आहे ती ट्रिक वापरा, एकदम परफेक्ट अशी तुमची कटोरी तयार होईल, भले ती कोणत्याही साईजची कटोरी असू द्या. आता या इथे ही जी मूळ कटोरी आहे ती ड्रॉ करण्याच्या आधी एक सरळ लाईन ओढून घ्यायची. म्हणजे काय होईल, ही सरळ लाईन ओढल्यामुळे तुमची कटोरी जी आहे ही मूळ कटोरी तिरकी होणार नाही, एकदम सरळ रेषेमध्ये येईल. आता पहा, ही जी लाईन आहे त्यावरती ही कटोरी जी आहे ती अशी ठेवायची आणि ड्रॉ करून घेऊया. इथे मी आहे अशी ही पहा ड्रॉ केली. यामुळे काय होतं, म्हणजे ही ही रेष ओढल्यामुळे काय होतं, कटोरी जी आहे ती आपली तिरकी होत नाही. आता आपण जसं नेहमी कटिंग करतो, जर कोणी नवीन पाहत असेल तर त्यांच्यासाठी सांगते पहा, इथे फक्त हुकलूक पट्टीजवळ आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे. इथं हुकलूक पट्टी जोडण्यासाठी पाव इंच वाढवायचं आहे. इथे जोडण्यासाठी अर्धा इंच, पहा इथून अर्धा इंच आपल्याला वाढवायचं आहे. हे जाणार साईडचा पार्ट आणि कटोरी जोडण्यामध्ये. छत्तीसची कटोरी आहे तर ती वाढवायची कितीने, दीड इंचाने. पहा इथे असं आणि इकडून सुद्धा दीड इंच, इथे घेतलेला आहे पाव इंच, अर्धा, तर पहा अर्धा असं येतं याप्रमाणे. इथे दीड इंच आणि हे सुद्धा आहे दीड इंच. आता हा पार्ट जो आहे तो जोडून घेऊया. प्रत्येक साईजमध्ये कटोरी जी आहे, आता मी इथं ही जी वाढवलेली आहे ती किती किती इंचाने वाढवायची हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या चॅनलवर आता दोन दिवसापूर्वीचाच व्हिडिओ आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आता इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो आकार आहे तो बिघडतो, तर तो कसा व्यवस्थित द्यायचा. समसमान पहा असे चार पॉईंट देऊन घ्या. पहा इथे असं, आणि अर्धा इंच आहे इथं, तर इथे सुद्धा काय करायचं आपल्याला अर्धा इंचावरती एक असा पॉईंट देऊन घ्यायचा आहे. परत पाऊण इंच, इथे अर्धा आहे, इथे सुद्धा अर्धा इंच घ्यायचं, इथे पाऊण इंच घ्यायचं, इथे घ्यायचं एक इंच आणि इथून पुढे घ्यायचं आहे इथे सव्वा इंच आणि इथे दीड इंच आपलं आहेच. तर आकार देण्यासाठी काय करायचं, चार पॉईंट आपले काढायचे आहेत समसमान आणि इथून हे असं जोडून घेऊ. पहा सुरुवातीला तुम्ही डॉट डॉट असं आकार द्या. पहा एकदम छान असा आकार तयार होतो. जशी मूळ कटोरीचा पहा इथे आकार तयार झालेला आहे त्याच पद्धतीने इथे सुद्धा हा आकार जो आहे वाढीव कटोरीचा तो तयार होतो. तर पहा किती छान असा आकार आपला इथे आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही जेव्हा आकार देता कटोरीला त्यावेळेस तुमची कटोरी जी आहे ती अजिबात बिघडत नाही. इथं काय करायचं पहा, हे जे वाढवलेलं आहे आपण याचा मध्य करायचा, तर हा सुद्धा मध्य पहा बरोबर असा आला पाहिजे. तर हा पॉइंट पहा बरोबर सेंटरला आलेला आहे. या पद्धतीने एकदम परफेक्ट तुम्ही सर्व मापे घ्या, कुठेही तुमची कटोरी तिरकी वगैरे होणार नाही. आता इथे सुद्धा दीड इंच, म्हणजे आपण तिन्ही साईडून कटोरी जी आहे ती समसमान वाढवतो, तर दीड दीड इंच, इथे अर्धा इंच वरती जायचं आणि इथे पाव इंच. इथला हा जो पहा हा जो भाग आहे तो मोजायचा हुकाय पट्टीचा किती आहे, साडेचार इंच आलेला आहे. तर इथून सुद्धा पहा मी जो पॉईंट दिला तिथंच बरोबर साडेचार इंच आलेला आहे. तर हा पॉईंट द्यायचा. जर हे मोजून तुम्ही इथं मार्किंग केलं नाही तर काय होतं, आधीच हा आपला भाग तिरका असतो, त्यामुळे काय होतं हा भाग मोठा होतो. मग हा भाग मोठा झाल्यामुळे कटोरीचा पुढचा पार्ट जो आहे तो पाठीमागच्या भागापेक्षा मोठा होतो, तर ते होऊ नये म्हणून आपल्याला हे मोजायचं आहे. आणि हे आता पॉईंट आपण जोडून घ्यायचे.
पहा किती सुंदर अशी आपली छत्तीस साईजची कटोरी तयार झालेली आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊ. आणि हा गळ्याचा आकार सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा कट करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ही आहे मूळ कटोरी आणि ही आहे वाढीव कटोरी. तर पहा आकार सुद्धा आपले व्यवस्थित आलेले आहेत. याप्रमाणेच ही सुद्धा कटोरी तयार झालेली आहे. तुम्हाला कुठेही कटोरी ही जास्त पसरट किंवा अशी उभी लांबट अशी दिसणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटोरीला आकार द्या. आता टक्स कसा द्यायचा हे पाहूया. सेंटर करायचा. आता आपण बरोबर मापे काढलेली आहे तरी पण पहा असा एकदा सेंटर करून घ्यायचा. आणि पहा इथे काही कमी जास्त असेल तर ते असं कट करून काढायचं. कट करून झाल्यानंतर आपण वाढवलेली कटोरी किती इंचाने आहे, दीड इंचाने. तर रुंदीला टक्स आपण फक्त दीडच इंच घ्यायचा आणि उंचीला अडीच इंच. छत्तीस साईज आहे तर अडीच इंचच घ्यायचा. आणि अडतीसमध्ये पावणे तीन आणि चाळीसमध्ये पावणे तीन घ्या. परत बेचाळीसमध्ये तुम्ही तीन इंच उंचीला टक्स घ्या. आता हा टक्स मी असा दुमडते आणि तुम्ही इथे कटोरीचा पफ किंवा आकार जो आहे तो पाहू शकता. इथे पहा ही मूळ कटोरी आणि टक्स दिल्यानंतर या कटोरीचा सुद्धा तुम्ही आकार पाहू शकता. जशी ही आहे तशीच याचा सुद्धा आकार आपला तयार झालेला आहे. तर पहा या पद्धतीने मी तुम्हाला परफेक्ट कटोरीला आकार कसे द्यायचे हे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.